थायरॉईडच्या त्रासात फक्त गोळ्या औषधे घेऊनच हा त्रास कमी होतो असे अजिबात नाही, तर औषधांबरोबरच आपला आहार देखील तितकाच महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरगुती उपाय, आहार, फळे, पालेभाज्या याबाबत संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. कोणते फळे खाल्ल्याने काय फायदा होतो, कोणत्या पालेभाज्यामधून आपल्याला काय मिळते आणि थायरॉईडचा त्रास कमी होण्यास मदत होते ते सविस्तरपणे पाहणार आहोत. आपल्या गळ्याच्या पुढील भागात थायरॉईड नावाची एक छोटी ग्रंथी असते. ही ग्रंथी शरीरातील हार्मोन्स नियंत्रणात करते. वजन, थकवा, झोप, चिडचिड, केस गळणे अशा अनेक गोष्टींवर थायरॉईड अवलंबून असते. ही ग्रंथी योग्य प्रकारे काम करत नसेल तर थायरॉईडचा त्रास हा वाढू शकतो. सर्वात आधी आपण थायरॉईडसाठी काही सोपे आणि प्रभावी उपाय पाहणार आहोत. पहिलं म्हणजे तर मेथीदाण्याचे पाणी. रात्री 1 चमचा मेथीदाणे 1 ग्लास पाण्यात भिजत ठेवायचे. सकाळी उपाशी पोटी ते पाणी गाळून प्यायचे. हा उपाय जर नियमित केला तर शरीरातील चयापचय सुधारते आणि थायरॉईडमुळे होणारी वजन वाढ नियंत्रणात राहण्यास नक्कीच मदत होते. दुसरा फायदा तर काय आहे, कोथिंबीर आणि जिरे पाणी. 1 चमचा जिरे आणि थोडी कोथिंबीर पाण्यात उकळून घ्यायची. हे पाणी सकाळी कोमट असताना प्यायचं आहे. या उपायामुळे पचन सुधारते आणि थायरॉईड हार्मोन्स संतुलित राहण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे हे छोटे आणि साधे सोपे घरगुती उपाय करून नक्की पाहायचे आहेत आणि याचा फरक हा आपल्याला नक्की जाणवणार आहे. तुम्ही देखील करून नक्की पहा. तिसरं म्हणजे तर हळदीचे पाणी. 1 ग्लास कोमट पाण्यात चिमूटभर हळद मिसळून सकाळी ते उपाशीपोटी घ्यायचे. हळद शरीरातील सूज आणि दाह कमी करते, ज्याचा थायरॉईडवर चांगला परिणाम होतो. तसेच आल्याचे पाणी. थोडेसे आले किसून पाण्यात उकळून हे पाणी सकाळी किंवा दुपारी घ्यायचं आहे. आल्यामुळे शरीरातील थकवा कमी होतो आणि आपल्या शरीराला ऊर्जा देखील मिळते. हे घरगुती उपाय उपयुक्त असेल आणि तुम्ही औषधे देखील घेत असाल तर त्याचबरोबर आहारामध्ये योग्य बदल करणे खूप आवश्यक आहे, कारण चुकीचा आहार असेल तर कोणताही उपाय पूर्ण परिणाम देत नाही. म्हणून उपायांबरोबर आपल्या आहारात देखील बदल करायचा आहे. सर्वात आधी तर आहारातून जास्त तेलकट पदार्थ, फास्ट फूड, बेकरी पदार्थ आणि जास्त साखर असलेले पदार्थ कमी करायचे आहेत. हे पदार्थ थायरॉईड हार्मोन्स बिघडवतात आणि वजन वाढवतात. आता पाहूया की थायरॉईडमध्ये कोणत्या पालेभाज्या खाल्ल्या तर त्याचा जास्त फायदा होतो. चला तर मग सांगते तुम्हाला. पहिली पालक. पालक ही भाजी थायरॉईडसाठी खूप फायदेशीर आहे. पालकात लोह आणि फायबर भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे थायरॉईडमुळे होणारा थकवा कमी होतो आणि शरीराला ऊर्जा मिळते. मेथीची भाजी. मेथीची भाजी चयापचय सुधारते आणि विशेषतः हायपोथायरॉईड असलेल्या व्यक्तींमध्ये वजन वाढ कमी करण्यासाठी मेथी खूप उपयुक्त ठरते. त्यामुळे मेथीच्या भाजीचा अवश्य समावेश करायचा आहे.
तसेच चाकवत किंवा तांबडी भाजी हे शरीरातील सूज कमी करते आणि थायरॉईडमुळे होणारा शरीरावर येणारा ताण कमी करण्यासाठी ही भाजी फायदेशीर ठरते. तसेच कोथिंबीर ही रोजच्या आहारात असायलाच हवी. कोथिंबीरमुळे काय होते तर पचन सुधारते आणि शरीरातील विषारी घटक बाहेर टाकण्यास नक्कीच मदत होते. त्यामुळे औषधांचा परिणाम देखील चांगला जाणवतो. आता पाहूया की थायरॉईडमध्ये कोणती फळे खाल्ल्याने फायदा होतो. सफरचंद फायबरयुक्त असल्यामुळे पचन सुधारते आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास नक्कीच मदत होते. थायरॉईडमध्ये वजन वाढत असेल तर सफरचंद नक्की खावे. तसेच डाळिंब. डाळिंब हे रक्त शुद्ध करते आणि अशक्तपणा देखील कमी करतो. थायरॉईडमुळे येणारी कमजोरी कमी करण्यासाठी डाळिंब खूप फायदेशीर ठरते. त्यामुळे या फळांचा देखील नक्की समावेश करायचा आहे. केळीमध्ये पोटॅशियम भरपूर प्रमाणात असते, त्यामुळे ताणतणाव आणि चिडचिड कमी होण्यास नक्कीच मदत होते, जी थायरॉईडमध्ये अनेकदा जाणवते. संत्री किंवा मोसंबीमध्ये देखील व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असते. यामुळे काय होते तर रोगप्रतिकारक शक्ती वाढते. आणि पेरू हे फळ फायबरयुक्त भरपूर प्रमाणात असतात, त्यामुळे पचन सुधारते आणि वजन नियंत्रणात ठेवण्यास मदत करते. म्हणून हे देखील फळे नक्की खायचे आहेत. डॉक्टरांनी दिलेल्या औषधांबरोबरच घरगुती उपाय, योग्य आहार आणि थोडेसे जीवनशैलीत बदल हे तिन्ही गोष्टी एकत्र केल्यास थायरॉईडचा त्रास नक्कीच नियंत्रणात राहू शकतो. कशी वाटली ही माहिती कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्की करा आणि अशाच आरोग्य माहिती हवी असेल तर आत्ताच आरोग्य क्लिक या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा.